D N A news Nashik, शोध सत्याचा.
देवळालीतील आरक्षित जागेच्या मोबदल्यात टीडीआर गैरव्यवहार प्रकरणाची सखोल चौकशी करा, सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे निर्देश. पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश, दोषी आढळल्यास गुन्हे दाखल करण्याचे आदेश. नाशिक महानगरपालिकेअंतर्गत देवळाली येथील सर्वे क्रमांक दोनशे पंच्याण्णव या आरक्षित जागेच्या मोबदल्यात दिलेल्या हस्तांतरणीय विकास हक्क अर्थात टीडीआर बाबत गंभीर गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सखोल चौकशीचे आदेश दिले. त्यांनी नाशिक महापालिका आयुक्त, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक तसेच जिल्हाधिकारी नाशिक यांना पंधरा दिवसात तपशीलवार अहवाल सादर करण्याचे निर्देश केले. देवळालीतील गार्डन, शाळा आणि अठरा मीटर डीपी रोडसाठी आरक्षित असलेल्या सर्वे क्रमांक दोनशे पंच्याण्णवच्या मोबदल्यात संबंधित भूधारकांना टीडीआर प्रमाणपत्र दिलं गेलं. मात्र त्या जागेचा सरकारी बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये प्रति चौरस मीटर असताना प्रत्यक्षात पंचवीस हजार शंभर रुपये प्रति चौरस मीटर दराने टीडीआर दिल्याची तक्रार दाखल झाली आहे. या व्यवहारामुळे शासनाचे मोठं आर्थिक नुकसान झाल्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणासंदर्भात विधान भवनात दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीस अतिरिक्त जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत उपस्थित होते. तसेच नगररचना विभागाच्या संचालिका डॉक्टर प्रतिभा भदाणे, सुलेखा वैजापूरकर, सहसंचालक धनंजय खोत आणि उपसंचालक दीपक वराडे यांनी सहभाग घेतला. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं की प्राथमिक माहितीवरून शासनाची फसवणूक झाल्याचं चित्र दिसून येत आहे. सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यात यावा. तसेच या प्रकरणात तथ्य आढळल्यास संबंधित दोषी अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत, असेही त्यांनी निर्देश दिले.